CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रायगाव येथे आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. रायगाव सविस्तर वृत्त असे की रायगाव येथे विठ्ठल रखुमाईचे मंदिर असून या ठिकाणी दररोज विठ्ठल रखुमाईचे आरती व पूजन केले जाते आणि त्यातल्या त्यात आषाढी एकादशीला सर्व गावकरी मोठ्या आनंदाने, उत्साहाने, भक्तिभावाने दिंडी व पताके काढून गावामध्ये प्रदक्षिणा घालतात. तसेच हरिभजनाच्या व हरिगजराच्या नादात सर्व देवतांच्या मंदिरासमोर भजनाचा कार्यक्रम केला जातो. तसेच गावकऱ्यातर्फे सर्व भजनी मंडळाचे मोठ्या उत्साहात गावकऱ्यांकडून स्वागत केले जाते. तसेच गावातील गुरुवर्य श्री प्रभुदेव भूते महाराज व लक्ष्मण भूते महाराज यांच्याकडून अल्प आहार दिला गेला व या कार्यक्रमाला हरिभक्त परायण कीर्तनकार श्री ज्ञानदेव महाराज शिंदे, मारुती महाराज नागरे, शिवाजी नागरे, जनार्दन कायदे, ज्ञानदेव कांदे, शेषराव नागरे, माधव थोरवे व गजानन कायदे हे सर्व व महिला भजनी मंडळ व गावकरी यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. सिटी इंडिया न्यूजसाठी गजानन नागरे, रायगाव प्रतिनिधी.
ऐका मंडळी, आपल्या नगरामध्ये रायगाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील दर एकादशी निमित्त गावातील मध्ये असणारी मिरवणूक होते आहे. दर एकादशीला मग या ठिकाणी महाप्रसाद होतो. या ठिकाणी असणारा फराळाची व्यवस्था केलेली आहे. तरी मी.
माऊली महाराज शिंदे रायगाव येथून सर्वांना त्या ठिकाणी असे इथून पुढे कार्यक्रम चालू राहील अशी प्रेरणा देतो. आणि चालणारा या ठिकाणी असणारा भव्यदिव्य कार्यक्रम खटकेश्वर बाबा संस्थांच्या तर्फे चालू आहे, तरी असा अखंड चालू राहावा ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करून माझे मी दोन शब्द संपवतो.
खटकेश्वर महाराज की जय. शेवट करा.
हॅलो. अरे.
मग आकाश.
आज लेकरं भरपूर येतात.
घेऊ दे रे.